आदिवासी बहुल असलेल्या Gadchiroli जिल्ह्यातील कोरची तालुक्यात झेंडेपार इथं दरवर्षी रावपाट गंगाराम घाट यात्रा आयोजित केली जाते आणि यावेळी आदिवासी बांधव निसर्गाला देव मानून निसर्गाची पूजा करतात. निसर्गातील झाडं, पाणी, पक्षी, दगड हे त्यांचे टोटेम प्रतीक आहेत आणि या टोटेमचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी असल्याचं आदिवासी मानतात. दरम्यान प्रस्तावित लोहखान प्रकल्पाला स्थानिक आदिवासींनी विरोध सुद्धा या सगळ्या दरम्यान केलेला आहे. आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल हे या सगळ्या संदर्भात आणखी तपशील आपल्याला देतील.
आदिवासी बहुल असलेल्या Gadchiroli जिल्ह्यातील शेवटचा तालुका म्हणजे कोरची तालुका. इथं जे आहे लोहखान प्रकल्प जे आहे ते प्रस्तावित आहे, परंतु त्याला स्थानिक लोकांचा काही विरोध दिसून येत आहे, त्यावर आपण काय सांगाल?
स्थानिक लोकांचा विरोध आहेच. म्हणजे काही लोकांना कंपनींनी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांना हा जो आंदोलन आहे किंवा हा जो रोष आहे आदिवासींचा तो कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथल्या ग्रामसभांच्या संमतीशिवाय म्हणजे विदाऊट कन्सेंट हे संपूर्ण खदानी केले जात आहेत Gadchiroli मध्ये. तर पेसा कायद्याचा विरोधात जाऊन, वनाधिकार कायद्याच्या विरोधात जाऊन हे संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आंदोलन म्हणजे खदानी होत आहेत आणि याच्यासाठी आंदोलन हा एकमेव पर्याय आहे असं मला वाटतं.
परिसरातील नागरिकांना कुठंतरी याचा फायदा होईल असे जे आहे कंपनीकडून सांगण्यात येत आहे किंवा शासनाकडून सांगण्यात येत आहे, तर आपण याबद्दल काय सांगाल?
आत्तापर्यंतचे अनुभव असे आहेत की जिथं जिथं कंपनी झाले किंवा जिथं जिथं अशा पद्धतीचे मायनिंग लोहखान असेल त्याच्या पूर्ण देशातला जर अभ्यास केला तर कुठेही विकास झालेला नाही. हा टोटल विनाश आहे असा प्रत्यक्ष लक्षात येते. मी प्रत्यक्ष जेव्हा घुग्घुसमध्ये ACC cement कंपनीच्या जवळून बघितलं, झेंडेपारचे लोक प्रत्यक्ष जाऊन बघितले तेव्हा लक्षात आला की हा टोटल ऱ्हास होत आहे. आपली संपत्ती जाते, जमीन जाते आणि जे नैसर्गिक नॅचरल रिसोर्सेस आहे तो नष्ट होतो. दुसरा पर्यावरण ज्याला म्हणतो संतुष्ट असायला पाहिजे, ते पर्यावरणमुळे नष्ट होणार आणि आम्हाला जो ऑक्सिजन, शुद्ध हवा, शुद्ध पाणी हा जो मिळतो तो पुन्हा नष्ट होणार हे स्पष्ट मत आहे.
Pudhari न्यूजसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.